वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. लाल रंग हा खूप सुंदर वाटतो आणि मुळातच जसे डार्क कपडे आपण घालू ना तसे आपण त्यात खूप उठून पण दिसतो आणि त्यात आपण थोडेसे बारीक सुद्धा दिसतो. हे सगळे ड्रेस, असे ड्रेस ना तुम्हाला ऑनलाईन खूप महाग मिळतात किंवा जर तुम्ही मॉलमध्ये गेलात किंवा मोठ्या शॉपमध्ये गेलात तर ऑफकोर्स हे तुम्हाला दोन हजारच्या घरात मिळतात असे ड्रेस. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला एक खूप सुंदर असं ड्रेस, रेडीमेड ड्रेसचं खूप सुंदर असं दुकान दाखवणार आहे. छोटंसं स्टॉल आहे जे मी तुम्हाला आज दाखवणार आहे, जिथे तुला जिथे तुम्हाला खूप सुंदर असे रेडीमेड ड्रेसेस मिळतात, कॉर्डसेट मिळतात, हे सगळं मी तुम्हाला दाखवते. पण जर तुम्हाला त्या स्टॉलला व्हिजिट करायचं असेल म्हणजे तर कसं जायचंय, तर तुम्हाला सगळ्यात आधी भायंदर ईस्टला यायचंय, गायत्री नगरला यायचंय. गायत्री नगरला तुम्ही आलात ना की तुम्हाला तलाव रोडला यायचंय. आता माझ्या मागे दीपक अपार्टमेंट नावाचा एक खूप मोठा टॉवर आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला अपना बाजार सुपर मार्केट असं भरलेलं असतं, नेहमीच असतं हे अपना बाजार. तर आपण आतमध्ये जाऊयात आणि तिचे एक दुकान आहे ताईचं, जी मराठमोळी ताई आहे, ती तिथे खूप सुंदर असे ड्रेस विकते. आपण जाऊयात तिच्या दुकानावर आणि तिथे सगळं स्टॉल एक्सप्लोर करूया. चला. तर आता मी अपना बाजार सुपर मार्केटमध्ये आलेली आहे आणि हे खूप सुंदर असं स्टॉल दिसलेलं आहे. खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये. मराठमोळी ताई आहे आणि खूप छान तिच्याकडे सगळे ड्रेसेस मिळतात, सगळे रेडीमेड ड्रेस तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात, खूप सुंदर आहेत. तर खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये. आणि मला सगळ्यात आधी सांग काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि काय काय व्हरायटी तुझ्याकडे सध्या आहे?
स्टार्टिंग थ्री हंड्रेडपासून आपल्याकडे फो फोर्टीन हंड्रेडपर्यंत आहे.
चौदाशे पन्नास पर्यंत.
चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास पर्यंत त्यांच्याकडे सगळे ड्रेस मिळतात. पण स्टार्टिंग प्राइस काय म्हणालीस?
तीनशे.
तीनशे. सो तीनशे पासून आहे. काय आहे तुझ्याकडे तीनशेचं मला दाखवतेस?
ठीक.
तो खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे ड्रेस आहे. तुम्हाला जर रेडीमेड ड्रेस हवे असतील भाईंदरमध्ये तर भाईंदरमध्ये ह्यांचा स्टॉल आहे आणि हा अपना बाजारमध्ये स्टॉल आहे. तुम्हाला इथे येऊन इथे खूप सारी खरेदी करायची आहे. खूप सुंदर असे कॉटनचे, कॉटन आहे ना, आणि तुम्हाला हा कुर्ता पायजमा तीनशे रुपयात मिळणार आहे.
हे आपल्याकडे तीनशेपासून आहे. कॉटन आहे. हो, कॉटन आहे. तीनशे रुपयामध्ये
वा, बघू शकतो कपडा खूप छान आहे, स्ट्रेचेबल अशी पॅन्ट आहे, स्ट्रेचेबल पॅन्ट आहे आणि कपडा खूप छान आहे, मस्त मौसूद आहे आणि अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे, जाडसर कपडा आहे.
आरामसे कम्फर्टेबल कपडा एकदम.
आणि याचबरोबर तुम्हाला ही कुर्ता मिळणार आहे. हा सेट तुम्हाला तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे इथे.
तीनशे.
आणि तुझं काही स्टॉल नंबर वगैरे आहे का?
सेवन सात नंबर.
सात नंबर आहे का तुझा स्टॉल?
हो,
फर्स्ट गल्ली सेवन नंबरचा.
सेवन नंबर,
ओके, फर्स्ट गल्लीत तुम्ही आलात की पहिला सातव्या नंबरचा स्टॉल ह्यांचा आहे.
सात नंबर.
आणि अजून काय काय तुझ्याकडे मला दाखव. गरारा आहे का हा?
हो, गरार आहे.
वाव, हा गरारा सेट आहे.
सर्व कॅटलॉग पीसेस आहे.
वा, काय सुंदर आहे ग, मला खूप आवडले ह्यांच्याकडचे ड्रेस, मला खूप आवडलेत. आणि तुम्ही घातलात ना की वेगळं वाटेल. हा हा. आणि हा तुम्हाला असा गरारा मिळणार आहे.
वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. लाल रंग हा खूप सुंदर वाटतो आणि मुळातच जसे डार्क कपडे आपण घालू ना तसे आपण त्यात खूप उठून पण दिसतो आणि त्यात आपण थोडेसे बारीक सुद्धा दिसतो. सो माझं नेहमीच तुम्हाला हे सजेशन असतं की थोडेसे डार्क रंग घातल्याने आपण त्यामध्ये तुमचे फोटो खूप सुंदर येतात, तुम्ही खूप उजळून दिसता आणि त्याचबरोबर तुम्ही बारीकही दिसता. सो याचबरोबर तुम्हाला हा त्याच्याबरोबर पॅन्ट सुद्धा मिळणार आहे. ही पॅन्ट आहे गरारा, हम्म हे बघा.
घरारा आहे,
सो खूप सुंदर असे पॅन्ट आणि त्याचबरोबर चुनरी सुद्धा आहे शिफॉनची.
शिफॉन.
येस, ही चुनरी आहे तुम्हाला त्याच्यासोबतच. हा पूर्ण सेट कितीला मला मिळणार आहे?
हा पूर्ण चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास फिक्स आहे, थोडं कमी जास्त होतं, कमी होणार ना?
होईल, कमी होईल होईल हो.
ओके, चौदाशे पन्नासला म्हणजे खूपच कमी आहे ग. म्हणजे हा रेडीमेड ड्रेस तुम्हाला चौदाशे पन्नासला मिळतो. मंडळी प्लीज या इथे. अजून काय काय मिळतंय दाखव मला, सांग. वाव, ह्याची काय प्राइस आहे? मस्त स्टोनचं वर्क पण आहे हातावर.
हा, हे तेराशे पन्नास.
तेराशे पन्नास. वा, हाताला बघू शकता तुम्ही किती सुंदर असं वर्क केलेलं आहे.
हो, हाताला पण वर्क आहे. बनारसी दुपट्टा आहे.
बनारसी दुपट्टा. वा, दुपट्टा बघा तुम्ही किती सुंदर आहे, बनारसी दुपट्टा आहे. आणि स्ट्रेट पॅन्ट आहे,
हो, स्ट्रेट पॅन्ट आहे.
स्ट्रेट पॅन्ट आहे. वा, आणि ही स्ट्रेट पॅन्ट आहे तुम्हाला तेराशे पन्नास ना.
तेराशे पन्नास. हो, कपडा सुंदर आहे.
कपडा खूप सुंदर आहे. कपड्याच्या बाबतीत हे दुकान खरंच टेन ऑन टेन आहे, कारण की कपड्याच्या बाबतीत तुम्ही चिं चिंताच नाही करायची.
कपड्यांची पूर्ण गॅरंटी आहे. आणि हा एक कोट सेट.
कॉडसेट आहे ना, बघू. वाव, किती सुंदर कॉडसेट आहे हा. याची काय प्राइस आहे?
हा बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास. सो तुमची बार्गनिंग स्किल चांगली असेल, तुम्हाला छान बार्गनिंग करता येत असेल तर तुम्हाला अजून थोडं डिस्काउंट मिळणार आहे. तुम्हाला बार्गनिंग करता आलं पाहिजे.
डिस्काउंट
सो हा कॉडसेट आहे आणि याच्यासोबत एक खूप सुंदर पॅन्ट आहे.
आणि घरारा आहे.
प्ला हा गरार आहे. मी तर हा ड्रेस घेऊनच जाणार आहे आणि मला खूप आवडलाय. तर बघू मला कितीला मिळतोय. सो <laughs> खूप सुंदर आहे आणि कपडा मुळात आहे ना खूप जाडसर आणि मस्त सॉफ्ट आहे.
कारण दिले.
तुमच्या अंगाला बिलकुल टोचणारा कपडा नाही आहे, सुंदर कपडा आहे. आपण पुढचा हे बघूया. वाव, हा वरती सुद्धा लावलाय तिने, आपण बघू शकतो की हा वरती सुद्धा लावलाय.
हा एक आहे. हो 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 स्लीव्ज मध्ये पण पॅटर्न आहे.
स्काय ब्लू, ओके, अनारकली आहे ना हा.
हो, अनारकली आहे.
याची काय प्राइस आहे?
हा पंधराशे पन्नास ला.
आणि याची पायजमा हा दुपट्टा आहे का?
याच्यात दुपट्टा आहे. हो
आणि गळ्याभोवती तुम्हाला असं खूप सुंदर असं डिझाईन सुद्धा मिळणार आहे.
हो,
हे आपण गळ्याकडे घेतलं तर खूप कमालीचं सुंदर वाटेल, राईट? तो खूप छान आहे आणि याच्याबरोबर तुम्हाला पायजमा सुद्धा मिळणार आहे आणि मागे बेल्ट सुद्धा आहे बांधायला. याला मागे बेल्ट आहे ना, तो दाखवतेस का तिथूनच असा वरून?
बेल्ट आहे. हो. हा
हा, तर आपण मागून बघितलं ना तर त्याला असं छान हे बघा मागे एक बेल्ट सुद्धा देण्यात आलाय. सो तुम्ही बेल्ट पण बांधून तुम्हाला हवा तेवढा टाईट करू शकता. सो पुढून तुम्ही तो अनारकली खूप सुंदर असा घेर तुमच्या अनारकलीला येईल, खूप मस्त घेर आहे. याचबरोबर आपण आता पुढे बघूया अजून एक येल्लो खूप सुंदर आहे, हा पण कॉर्डसेट आहे.
हा एक आहे. हा पण कोट सेट आहे. हो,
याची काय प्राइस आहे?
हा थाउजंड फिफ्टीला.
थाउजंड फिफ्टी. वा, मला खूप आवडले यार यांच्याकडचे कॉर्डसेट. आणि ही त्याची प्लाझो आहे का?
हो, काय
पॅन्ट. ओके, त्यासोबत तुम्हाला प्लाझो पॅन्ट मिळणार आहे आणि कपडा तुम्हाला मी दाखवते किती मस्त, अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे, मस्त असा मौसूद कपडा आहे आणि जाडसर कपडा आहे, त्यामुळे तुम्हाला खूप कम्फर्टेबल वाटेल.
जायचं.
हा पण कलर खूप छान वाटतो अंगावर.
हा पण मस्त आहे. स्लीव्ज मध्ये पण पॅटर्न आहे.
वा, आणि हे आपण मी हा ड्रेस थोडा असं वाटतं की ऑनलाईन पण बघितलाय.
याची काय प्राइस आहे?
Thirteen ninety five.
तेराशे पंच्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. सो जर तुमचे बार्गेनिंग स्किल चांगली असेल तर तेराशे पर्यंत पण मिळू शकतो.
बनारसी दुपट्टा आहे आणि पॅन्ट आहे.
बनारसी बनारसी अशी ओढणी आहे तुम्हाला, बनारसी ओढणी मिळणार आहे. Wow, nice. आणि पॅन्ट सुद्धा आहे. एक ब्लॅक सुद्धा खूप सुंदर ड्रेस आहे.
हा गाऊन आहे.
गाऊन आहे का हा?
हो.
वा वाव, खूप सुंदर आहे ग हा पण. हे सगळे लग्नासाठी वगैरे खूप छान आहेत ना.
हो.
वा, ह्याची काय प्राइस आहे?
Thousand fifty.
हा बघा, हा पण सगळे असे ना पार्टी वेअरसाठी वगैरे वापरू शकतो. कुठेतरी ऑफिसमध्ये पार्टी असेल किंवा ऑफिसमध्ये काही हवं असेल घालण्यासाठी तर ऑफिस डेली वेअरसाठी सुद्धा आपण घालू शकतो. याची काय प्राइस आहे?
Thousand fifty.
Thousand fifty. Wow, किती सुंदर आहे हा. वाव, हा किती सुंदर ड्रेस आहे. बघू काय प्राइस आहे याची?
Thirteen ninety five.
तेराशे पंच्याण्णव. वाव. आणि ह्याची पॅन्ट कशी आहे जरा दाखव मला.
घरारा आहे.
घरारा आहे का हा? आणि काय प्राइस? तेराशे पंच्याण्णव. ओके.
तेराशे.
हे सगळे ड्रेस, असे ड्रेस ना तुम्हाला ऑनलाईन खूप महाग मिळतात किंवा जर तुम्ही मॉलमध्ये गेलात किंवा मोठ्या शॉपमध्ये गेलात तर ऑफकोर्स हे तुम्हाला दोन हजारच्या घरात मिळतात असे ड्रेस. कारण की माझे आधीचे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, तुम्ही कम्पेअर करून तुम्हाला कळू शकता की किती महाग आणि किती स्वस्त आहे. सो हे तुम्हाला सगळे ड्रेसेस एवढ्या स्वस्त मिळतात ना. हे बघा, असा प्लाझो पण मिळणार आहे तुम्हाला, गरारा मिळणार आहे. आणि ही ओढणी त्याची खूप सुंदर आहे शिफॉनची.
दुपट्टा शिफॉन.
ही त्या ड्रेसवरची ओढणी आहे पिंक.
हो.
ओके, तर ही अशी खूप सुंदर अशी ओढणी आपण बघू शकतो की किती सुंदर ओढणी आहे. तुम्हाला अशी छान सुंदर अशी बॉर्डर सुद्धा देण्यात आलेली आहे आणि छान वाटते. म्हणजे असे ड्रेसेस अंगावर सुद्धा खूप सुंदर वाटतात. बरोबर हा पिंक ड्रेस मला खूप आवडलाय. वाव, सिम्पल आहे, ऑफिससाठी वगैरे तुम्ही घालू शकता.
सिम्पल ऑफिस आहे.
काय प्राइस आहे याची?
हा बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास. वा, हा असा कलर अंगावर खूप सुंदर वाटतो. गोरा टोन असेल ना थोडासा व्हाईट टोन, तर तुम्हाला असे ड्रेस खूप सुंदर वाटतात.
बॉटममध्ये लेस पॅक
ओढणी पण छान आहे याची.
दुपट्टा
वा, सिम्पल आणि छान. बाराशे पन्नास ना हा.
बाराशे.
वा, अजून काय आहे तुझ्याकडे? अजून खूप प्रकारचे ड्रेसेस आहेत. हा कुर्ता पायजमा, कुर्ता पायजमा सेट आहे.
कुर्ता सेट. हो,
आणि याची काय किंमत आहे?
Thousand fifty.
Thousand fifty. वा, मसलिन आहे.
हा पण मसलिन आहे.
आणि ह्यासोबत तुम्हाला एक पायजमा सुद्धा येणार आहे आणि खूप छान असा पायजमा आहे, मस्त जाडसर कपडा आहे.
बॉटममध्ये पण
काय प्राइस म्हणाला?
जातं.
Thousand fifty.
Thousand fifty. हो.
ओके. आणि हा कॉडसेट आहे ना.
कॉट सेट आहे.
आणि आपण हे जे सगळे कपडे बघितले ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर ऑप्शन मिळणार आहेत. भरपूर सारे कलर आहेत.
कलर आहे.
साईज काय काय तुझ्याकडे?
साईज एम ते टू एक्सेल.
Two X L. आपण कलर ऑप्शन बघूया. आता हा जी आपल्याला कॉडसेट दाखवते ना, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे कलर मिळणार आहेत.
कलर
हे सगळे कलर आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, हे सगळे कलर आहेत. वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला हे कॉडसेट मिळणार.
आलाय.
तसेच सगळ्या कपड्या ड्रेसमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहेत. आपण हा एक कॉडसेट बघूया ज्याचे तुम्हाला मी कलर दाखवले. खूप सुंदर आहे ग हा कॉडसेट. हा आणि हा वन पीस म्हणून वन हो तुम्ही वन पीस म्हणून सुद्धा घालू शकता.
मागे बेल्ट आहे आणि थ्री फोर स्लीव्ह आहे. वन पीस म्हणून पण घालू शकतात. हो.
हा कॉडसेट खूप आवडला मला. वा. आणि हा तुम्ही वन पीस म्हणून सुद्धा घालू शकता, कुर्ती लेगिन्स म्हणून सुद्धा घालू शकता.
कुर्ती लेगिन्स. हा
आणि त्याच्याबरोबर तुम्हाला ही पॅन्ट सुद्धा दिलेली आहे, म्हणजे तुम्ही कॉडसेट पण वापरू शकता. हा असा कॉडसेट पण वापरू शकता. ह्याच्यासोबत हा पायजमा आहे.
कपडा सुंदर आहे, कपडा मस्त आहे, छान आहे, सॉफ्ट कपडा आहे, कलर जाणार नाही ना कुठच्या कपड्याचा?
नाही, काय नाही.
ओके. आणि हा एक मला ऑरेंज कलरचा दाखव, मला हे पण ड्रेसेस खूप आवडलेले आहेत.
हा ना भाभी काढ.
आपण एक ऑरेंज हा असंच दाखवलंस तरी चालेल.
चालेल.
हा ऑरेंज कलरमध्ये आपण बघूया. ऑरेंज आणि पिंकचं कॉम्बिनेशन बांधणी प्रिंटमध्ये दिसतोय.
बांधणी प्रिंट आहे.
आणि ह्याची काय प्राइस आहे?
हा चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास. बांधणी प्रिंट आहे आणि मस्त ओढणी, कुर्ता आणि घरारा सेट तुम्हाला मिळणार आहे.
हो, घरारा पॅटर्न सिंगल.
आणि ह्याच्यामध्ये कलर किती आहेत? सिंगल कलर कलर आहेत.
हो, कॅटलॉग पीस आहे ना म्हणून.
सो आता आपण हे पण बघूयात जरा, मागचे पण बघूयात किती सुंदर सुंदर ड्रेस आहे. तो येल्लो आपण बघितला ना तर पिवळ्या रंगाचा एक खूप सुंदर असा कॉर्डसेट तिथे आहे. वन पीस मध्ये वगैरे काही आहे का तुमच्याकडे?
हा पण कॅटलॉग पीसेस आहे.
हा हा एक वन पीस आहे का?
फुल गाऊन आहे.
हे असं तुम्हाला थोडंसं कुर्ती, सिंगल कुर्तीजमध्ये गाऊन टाईपमध्ये काही वन पीसमध्ये हवं असेल ना तर ते सुद्धा मिळतं.
हा,
आणि ह्या तुम्हाला बेल्ट मिळणार आहे याच्याबरोबर. खूप सुंदर आणि कमालीचं तुझ्याकडे कलेक्शन आहे.
Thank you.
आणि गायत्री खरंच स्वस्त मस्त रेंजमध्ये तू हे सगळे कपडे विकतेस. सो खूप छोटासा स्टॉल आहे, लोकांपर्यंत पोहोचला नव्हता, पण मला खात्री आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि हे सगळं कलेक्शन तुम्हालाही आवडेल. स्वस्त मस्त रेंजमध्ये छान मटेरियलमध्ये जर तुम्हाला ड्रेसेस हवे असतील तर तुम्ही या गायत्रीच्या स्टॉलवर नक्की आणि तिच्याकडनंही खरेदी करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.